हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज धर्मवीर संभाजी महाराज यांना अभिवादन करतो देव देश धर्म आणि संस्कृती ज्वलंत आणि जिवंत ठेवायचे असेल तर आपण सर्वांधी या ठिकाणी एकत्र आलं पाहिजे मित्रांनो या ठिकाणी जमायचं कारण असं की काल बेल्ले गावामध्ये आपल्या हिंदू धर्मामध्ये आपण ज्यांना मा आपल्या मातेच्या ठिकाणी पुजतो त्या गोमातेचं या ठिकाणी दोन शिरं आपल्या बेल्ले गावामध्ये आपल्या बेल्ले गावाचे जे दैवत आहे मुक्ताबाई मंदिर बेल्लेश्वर या ठिकाणी दोन गोमातेंची मुख म्हणजे कट केलेली मुखं या ठिकाणी फेकून देण्यात आलेली आहे आणि हिंदू धर्माचं जे उकसवण्याचं काम ह्या वेल्हेगावामध्ये दुसऱ्यांदा होतंय या पाठीमागे एप्रिल महिन्यामध्ये हनुमान जयंती आणि महावीर जयंती या दिवशी एक गायीचं मुख हे मारुती मंदिरापाशी सापडलं होतं म्हणजे मला या माध्यमातून प्रशासनाला असं सा सांगायचं कारण नक्की या आपल्या भारत देशामध्ये चाललंय काय याचा काहीतरी फैसला या ठिकाणी झालेला पाहिजे याच्या निषेधार्थ या ठिकाणी उद्या तेरा सहा दोन हजार पंचवीस रोजी बेल्लेगावामध्ये संपूर्ण बाजारपेठ संपूर्ण बेल्लेगाव या निषेधार्थ आम्ही बंड ठेवण्याचं आव्हान या ठिकाणी बेल्लेगावाला करत आहोत आणि सकाळी दहा वाजता ह्याच भैरवनाथ मंदिरापासून या ठिकाणी काळ्या भीती बांधून पूर्ण गावामध्ये ही निषेध रॅली या ठिकाणी करण्यात येणार आहे तर माझं या माध्यमातून हिंदू धर्मातील सर्व नागरिकांना अशी मागणी आहे तुम्हाला जर कुठं काही दिसलं यामध्ये कुणी काही जर करत असेल तर तो आपले जे गोरक्षक आहेत या भरून हुसखोरी हो मुलं सर्व समाजाची मुलं आपली यामध्ये काम करतात त्यांना तुम्ही कळवा गप्प राहू नका कारण ही आपल्या समाजाच्या मागे लागलेली लाग ही कीड आहे आणि याचा अतिशय तीव्र शब्दात मी निषेध करतो करतो उद्या सर्व हिंदू समाजाने या ठिकाणी जमावं त्यांनी निषेध असं हो। आवाहन करतो जय हिंद जय महाराष्ट्र